बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीची सध्या राज्यभरात चर्चा सुरू आहे. सतत समोर येणारे व्हिडिओ आणि मारहाणीच्या घटना यामुळे बीडमध्ये गुन्हेगारांना पोलीस प्रशासनाचा कायद्याचा धाक आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. काही दिवसांपूर्वी भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता असलेला खोक्या उर्फ सतीश भोसले याने अमानुष मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा एका मुलाला मारहाणीचा व्हिडिओ अंबेजोगाईमधून समोर आला आहे. हा व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर आता या प्रकरणात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत म्हणून मारहाण केली होती. व्हायरल व्हिडिओनंतर पोलिसांकडून दखल घेण्यात आली आहे. बीडच्या अंबेजोगाई तालुक्यातील दस्तगीरवाडी येथील कृष्णा साळे या मुलास तिघेजण मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणात सुरुवातीला कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. मात्र घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताच त्याची दखल पोलिसांनी घेतली आहे. या प्रकरणी अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यात माऊली माने, कुणाल घाडगे, शुभम घाडगे या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तिघांनी कृष्णाला एकटे घाटात दारू पिण्यासाठी पैसे दे असे म्हणत मारहाण केली. तसेच तू आता गावात राहायचे नाही अशी धमकी देखील दिली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली जात होती. गुन्हा दाखल झाला असला तरी अद्याप आरोपींना अटक केलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ अंबेजोगाई येथील दस्तगीरवाडी इथला आहे. दोन दिवसापूर्वी ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. कृष्णा साळे नावाच्या तरुणाला तीन तरुणांनी मारहाण केली. या मुलाला काही ही तीन मुलांनी मारहाण केल्याचं दिसून येत आहे. इथं काय दादागिरी करायला का खपवून घेणार नाही, आम्ही कुणाला घाबरत नाही, फोन कर असं म्हणत लाथाबुक्क्याने या तरुणाला मारहाण केल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. या संपूर्ण प्रकरणात आता गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा व्हिडिओ शेअर करत संताप व्यक्त केला आहे. त्याचबरोबर त्यांनी पोस्टमध्ये बीडच्या अंबेजोगाईमध्ये पुन्हा मारहाण, तुला खल्लासच करतो म्हणत कृष्णा साळे या दस्तगीरवाडी येथील अल्पवयीन मुलास रिंगण करून मारलं, त्याचे पैसे घेतले, मोबाईल हिसकावून घेतला. पोलिसांनी ॲट्रॉसिटी ॲक्टखाली गुन्हा दाखल केला, एकालाही अटक झाली नाही, पण बीडचे काही तरुण सुधरत नाहीत असं दिसतंय. एस पी नवनीत कावत यांचे आभार असं लिहिलं आहे.